Big breaking, class 12 12वी board परीक्षेचा निकाल मे महिन्यात या तारखेला लागणार. तर कोणत्या तारखेला लागणार आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ब्रेकिंग न्यूज आहे. The Maharashtra SSC class 12 board exam result for 2025 are expected to be released in the first week of May 2025. Student can check their result on the official website maharesult.nic.in. तर रिझल्ट हा मेच्या फर्स्ट वीकमध्ये लागणार आहे क्लास 12चा. तर अजून फिक्स डेट आलेली नाही आहे बोर्डाकडून. तर अजून फिक्स डेट आलेली नाही आहे बोर्डाकडून. रिझल्ट लागायच्या अगोदर 2-3 दिवस तुम्हाला कळवण्यात येते की तुमचा रिझल्ट लागणार आहे. तर अजून काय फिक्स डेट आलेली नाही आहे रिझल्ट लावण्याची. तर फर्स्ट वीकमध्ये मेच्या तुमचा रिझल्ट येऊन जाईल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. Thanks.